नमस्कार क्रांतिकारी जे बीममध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत कराड नगरपालिकेतील काही कर्मचारी वेळ काळूपणा करून कामात दिरंगाई करतात आणि शासनाने नेमून दिलेल्या वेळेवरती हजर राहत नसल्याचा आरोप विश्वा जैन पार्टीच्या वतीने करण्यात आला असून याबाबतचे निवेदन कराडचे मुख्याधिकारी खंदारे यांच्याकडे सादर करण्यात आले आहे विश्व इंजन पार्टीचे सातारा जिल्हा अध्यक्ष बापूसाहेब लांगे यांच्या नेतृत्वाखाली आणि कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत हे निवेदन देण्यात आले या निवेदनावरती प्रशासकीय यंत्रणा किती तत्पर राहून काम करते याकडे कराड नगरपालिका कार्यक्षेत्रातील सुजान नागरिकांचे लक्ष लागले आहे पाहूयात क्रांतिकारी जय बीमशी बोलताना विश्व इंजन पार्टी सातारा जिल्हा अध्यक्ष बापूसाहेब लांगे काय म्हणालेत ते हा विश्व इंडिंगचे संस्थापक अध्यक्ष मान्य भाई अभि यांच्या आदेशानुसार मी सातारा जिल्हाध्यक्ष बाबासाहेब लांडगे आज कराड नगर परिषदेला निवेदन दिले देण्यात आलेले आहे की कराड नगर परिषदेला शिस्त लागायला पाहिजे आणि कराड नगर परिषदेत पारदर्शक कारभार चालला पाहिजे यासाठी शासनाने दिलेल्या वेळेत नऊ पंचेचाळीस वाजता सर्व कर्मचाऱ्यांनी शासकीय अधिकाऱ्यांनी वेळेत बायोमेट्रिक हजेरी लावून हजर राहायला पाहिजे तसेच दुपारच्या जेवणाच्या सत्रात देखील दीड ते दोनचं टायमिंग असताना तीन चार वाजेपर्यंत जो वेते वाया जातो तो हो, व्यत्यय होऊ होता कामा नये यासाठी पण शिस्त लागायला पाहिजे यासाठी निवेदन अर्ज दिलेला आहे तसेच माननीय शिवसाहेब हो यांनी देखील जनतेच्या जा समस्या जाणून घेण्यासाठी सामाजिक कार्यकर्त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी देखील एक निश्चित वेळ निश्चित भेटण्याची वे निश्चित वेळ निश्चित केली पाहिजे आणि तसं त्या त्यांच्या केबिनच्या बाहेर दर्शनी बाजूवर त्या पद्धतीनं भेटण्याच्या वेळेचा फलक लावला पाहिजे अशी मागणी आहे मुद्दा क्रमांक शेवटचा की आज कराड नगर परिषदेमध्ये जनता येते आणि शासकीय अधिकारी त्यांना कोणत्या प्रकारे दाद देत नाही आणि जे ठेकेदार मक्तेदार कॉन्ट्रॅक्टर आहे यांना शासकीय अधिकारी बसायला खुर्ची देतात आरामशीर त्यांचं मनोभावे स्वागत करतात आणि त्यांची कामे पहिल्यांदा प्रथम केली जाते पण जनतेची कामं केली जात नाहीत हे आमची मागणी आहे तरी आम्ही यांना आज एकोणीस तारखेला निवेदन अर्ज दिलेला आहे पुढच्या एकोणीस तारखेपर्यंत जर कराड नगर परिषदेमध्ये पारदर्शकता नाही आली शिस्तीचं पालन जर न झाल्यास आम्ही कराड नगर परिषदेच्या भोंगळ हलगर्जीपणाच्या कारभाराविरुद्ध जोपर्यंत आमचे समाधान होत नाही जोपर्यंत नगर परिषद शिस्त लागत नाही पारदर्शकता येत नाही तोपर्यंत आम्ही बेमुदे ठेवे ठेव आंदोलन मध्यवर्ती शास प्रशासकीय कार्यालयासमोर करणार आहोत याची नोंद घ्यावी